नमस्कार. आज आपण एका नेहमीच्या प्रश्नावर बोलणार आहोत. शिवलिंगावर हळद का नाही वाहत? अनेक ठिकाणी आपण पाहतो किंवा आपल्याला सांगितलं जातं की असं करू नये, पण अ, नक्की काय कारण असेल यामागे? आज जरा याच श्रद्धेमागचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया.
हो, अगदी. हा प्रश्न खरंच खूप जणांना पडतो. आणि यामागे फक्त परंपरा आहे की काही ठोस कारणं आहेत, म्हणजे धार्मिक, शास्त्रीय किंवा मग आध्यात्मिक? आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून जरा खोलवर बघूया.
सुरुवात मग धार्मिक बाजूने करूया का? कारण हळद तर आपल्याकडे किती शुभ मानली जाते.
बरोबर. हळद म्हणजे तर मांगल्याचं प्रतीक आहे. सुबत्ता, सौंदर्य आणि विशेषतः स्त्री शक्ती, निर्मिती यांच्याशी तिचा संबंध आहे.
हो ना, कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात हळदी कुंकवाने होते आपल्याकडे.
अगदी. ती एक प्रकारे गृहस्थाश्रमाचं, सांसारिक सुखाचं प्रतीक आहे.
पण मग इथेच शिवाचं स्वरूप वेगळं ठरतं नाही का? शिव तर वैराग्याचं प्रतीक आहेत.
बरोबर. शिव म्हणजे योगी, तपस्वी, सांसारिक मोहमाया, आकर्षणं यांपासून पूर्णपणे अलिप्त.
स्मशानवासी, भस्मधारी, त्यांचं सगळं रूपच भौतिक जगाच्या पलीकडचं आहे.
आणि हाच तो मुख्य मुद्दा आहे. हळद जी निर्मिती, सौंदर्य, सांसारिक गोष्टी दर्शवते, ती शिवाच्या त्या वैरागी, अलिप्त, तपस्वी स्वभावाशी जुळत नाही.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारचा विरोधाभास झाला.
हो, दोन पूर्णपणे भिन्न तत्व आहेत ही. त्यामुळे धार्मिकदृष्ट्या हळद शिवाला अर्पण करत नाहीत असं मानलं जातं.
हे झालं धार्मिक कारण, पण यात काही विज्ञान वगैरे आहे का? म्हणजे काही शास्त्रीय कारण असू शकतं?
हां, काही जण तशी शक्यता वर्तवतात. म्हणजे बघा, हळदीचे स्वतःचे रासायनिक गुणधर्म आहेत. तिचा पीएच साधारणपणे अल्कलाईन असतो, म्हणजे आम्लारी धर्मी.
आणि शिवलिंग, ते तर दगडाचे असतात बहुतेक करून.
हो, बहुतेक काळ्या पाषाणाचे, जसं की ग्रॅनाइट किंवा बसाल्ट. आता या दगडांची पण स्वतःची एक रासायनिक रचना असते. तर असं म्हटलं जातं की जेव्हा हळद पाण्याच्या संपर्कात शिवलिंगावर येते, तेव्हा तिचे ते अल्कलाईन गुणधर्म दगडावरच्या खनिजांशी हळूहळू प्रक्रिया करू शकतात.
म्हणजे दगडावर काही परिणाम होऊ शकतो.
शक्यता आहे. अगदी सूक्ष्म स्तरावर डाग पडणं किंवा कालांतराने दगडाची झीज होणं असं होऊ शकतं. हे काही असं सिद्ध झालेले वैज्ञानिक सत्य नाहीये, पण एक व्यावहारिक कारण म्हणून याकडे पाहिलं जातं.
अच्छा, म्हणजे एक संभाव्य कारण झालं हे.
हं.
आता धार्मिक आणि हे शास्त्रीय कारण सोडलं तर अजून काही खोल अर्थ आहे का यात, आध्यात्मिक वगैरे?
नक्कीच आहे. शिवाचं मूळ तत्वज्ञान समजून घेणं महत्वाचं आहे इथे. शिव म्हणजे काय? तर शून्य.
शून्य म्हणजे?
म्हणजे निर्गुण तत्व, जिथे कोणतीही इच्छा, वासना, आकर्षण उरत नाही. गुणांच्या पलीकडची अवस्था, पूर्ण शांत, स्थिर, निर्विकार.
आणि हळद, ती तर याच्या अगदी विरुद्ध झाली मग.
अगदी बरोबर. हळद म्हणजे इच्छा, सौंदर्य, सुबत्ता, भौतिक जगातील शुभ गोष्टी. ती जीवनातले रंग, आकर्षण दाखवते.
हम्म.
त्यामुळे हे हळदीचं प्रतीक शिवाच्या त्या मूळ निर्गुण शून्य तत्वाशी विसंगत ठरतं. म्हणूनच आध्यात्मिकदृष्ट्याही ते जुळत नाही.
आता कळतंय. शिवाला पाणी, दूध, बेलपत्र किंवा मग भस्म का प्रिय आहे?
हो. कारण या सगळ्या गोष्टी कशा आहेत, सात्विक आहेत, वैराग्य दर्शवणाऱ्या आहेत.
भस्म तर म्हणजे नश्वरतेचं, अलिप्ततेचं थेट प्रतीक आहे.
अगदी. त्या वस्तू शिवाच्या मूळ स्वभावाला, त्यांच्या तत्वज्ञानाला जुळणाऱ्या आहेत. त्या भौतिक आकर्षणाच्या पलीकडे निर्देश करतात.
म्हणजे आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की शिवलिंगावर हळद न वाहण्यामागे एक नाही तर बरीच कारणं आहेत. धार्मिक आहे, एक संभाव्य शास्त्रीय कारण आहे आणि खूप खोल आध्यात्मिक अर्थ पण आहे.
हो, आणि हे समजून घेतल्यावर आपली श्रद्धा केवळ एक परंपरा राहत नाही, तर ती अधिक जागरूक होते, नाही का?
त्यामागचा विचार कळला की ते पालन करणं जास्त अर्थपूर्ण वाटतं.
बरोबर. केवळ करत आलोय म्हणून करण्यापेक्षा का करतोय हे समजणं महत्वाचं आहे.
अगदी.
आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार जाता जाता, आपल्या अनेक धार्मिक परंपरा किंवा प्रतीकं बघितली तर त्यांच्या मागे असेच काही निसर्गाचे नियम, मानवी भावना किंवा खोल अर्थ दडलेले असतील का, ज्याचा आपण सहसा विचार करत नाही? जरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.